नमस्कार, मी उमेश चकर आणि आपण पाहतात Pravah news network. Pravah news network या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागले, त्याच पद्धतीनं हिंगोली लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाला जी उमेदवारी जाहीर झाली महायुतीकडून, त्यानंतर महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकर यांना देखील उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर ओबीसी बहुजन मोर्चा आघाडीकडून सुद्धा ॲडव्होकेट रवी शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर आता चर्चेला उधाण आलंय. मी आहे हिंगोली लोकसभा मतदारसंघातल्या कळमनुरी तालुक्यातील असोला या गावामध्ये. या ठिकाणी काय परिस्थिती आहे, या येथील जनतेला काय वाटतं, सर्वसामान्य नागरिकांच्या भावना काय आहेत? दादा, निवडणूक जवळ आली आहे, लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय, उमेदवार देखील जाहीर झाल्यात, कसं बघता याच्याकडे?
आमचा जे विकास करील, जे विकासाची कामं होतील त्यांना आम्ही जे उमेदवारी जाहीर केली त्याला मतदान करणार.
मागच्या पाच वर्षभरामध्ये पाच वर्षात विकास झाला असं वाटतं का? काय
नाही, नाही झालं.
नाही साहेब, आम- अजिबात विकास झालेला नाही.
आमच्या गावचा अजिबात विकास झालेला नाही. पाच वर्षामध्ये आमच्या गावचा विकास अजिबात झालेला नाही. पाण्याची टंचाई दूर झालेलीच नाही. आज दुसरा विकास काहीच नाही.
अजूनही काही ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. दादा, विकास झाला असं वाटतं का मागच्या पाच वर्षात? कसा उमेदवार हवाय आपल्याला काय?
साहेब, उमेदवारांना जनतेचे प्रश्न सोडवणारा उमेदवार पाहिजे. आम्हाला मागच्या वेळेस आम्ही हेमंत पाटलांना आम्ही इथून निवडून दिलं, मोठ्या संख्ये म्हणजे यांना मोठ्या फरकाने निवडून दिलं, परंतु त्यांनी आमच्याकडे पाच वर्षामध्ये एक वेळेस येऊन बघितलं नाही किंवा कोणताही आमचा प्रश्न ऐकून घेतला नाही आणि आताही बी आमचा प्रश्न ऐकून घ्यायला तयार नाहीत. त्यामुळं आम्हाला सर्व या उमेदवारावर खूप आमची मोठ्या प्रमाणात नाराजी आहे.
अजूनही काही उमेदवार इतर पक्षातले रिंगणामध्ये आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे आहेत तथा महायुतीकडून सुद्धा उमेदवारी जाहीर झाली. ओबीसी बहुजन मोर्चा आघाडीकडून सुद्धा उमेदवार उभं राहणार आहे. कसं बघता याच्याकडे या उमेदवाराकडे?
साहेब, आम्हाला घोषणा करणारा उमेदवार नको, आम्हाला काम करणारा आणि जनतेवर प्रेम करणारा, जनतेचे कामं ऐकून घेणारा जर उमेदवार असेल तर आम्ही त्याच्याविषयी त्याचा विचार करू, अन्यथा आम्ही कुठल्याही पक्षाला मतदान करणार नाही, आम्ही मतदानच करणार नाही.
विकास झाला का पाच वर्षात काय वाटतं?
अजिबात विकास झालेला नाही. विकास नावाचं फक्त एक विकास नावाचं हे झालंय, भूत झाल्यावर विकास नावाचं काही प्रत्यक्षात विकास इथं नाहीच आहे.
अजूनही काही ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. दादा, कशा पद्धतीने या राजकारणाकडे बघता? शिंदे गटाचा शिंदे गटाला एक उमेदवारी मिळाली, त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेला एक उमेदवारी मिळाली. शिवसेनेमध्ये दोन भाग पडले, दोन उमेदवार रिंगणामध्ये उभं राहणार आहेत. आपली काय दिशा असणार?
सांगायचं म्हणजे तर कोणताही प्रतिनिधी असला तर त्यांनी सर्वसामान्याचे <clears throat> गरिबाचे जाण सगळ्या गोष्टी जाणल्या पाहिजे, सगळ्या गोष्टी त्यांनी हे केल्या पाहिजेत. उगाच आश्वासनं द्यायचे, कामं न करायचे, त्याला काय मतलब आहे सर? कोणी निवडून जे देते ते काय बा गोरगरिबाचे कामं करतील, सगळ्या गोष्टी करतील, गोरगरिबाची जाण राहील, सगळ्या गोष्टी काही राहतील, या विषयावर <clears throat> निवडून देते. पाच वर्ष तोंड दाखवायचं नाही, ज्यावेळेस इलेक्शन येईल त्यावेळेस आपल्याला बा या गावामध्ये जाणं लागते, तर असं करू तसं करू, ते आम्हाला पाहिजेतच नाही ना.
मागच्या पाच वर्षात क- कशा पद्धतीने बघता तुम्ही याच्याकडे?
पाच वर्षात अजून तर आमदार तर नाही, खासदार तर नाही, कोणी पण आले नाही. आमचं गाव या <clears throat> मॅपमध्ये आहे की नाही हे त्यांना सुद्धा माहित नाही.
बर.
हं. खरं सांगायचं म्हणजे मग आम्ही विश्वास ठेवायचा कोणाकडं? छोट्या छोट्या द- पाणी टंचाईचं काम होत नाही त्यांच्याकडून, सगळ्या गोष्टी होत नाही, तर मग मोठे आश्वासन ते द्यायचे कशाला त्यांनी?
लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये अं, जे काही उमेदवार उ- उभे टाकले त्या पद्धतीने चर्चा होताना पाहायला मिळतात. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अं, शिवसेनेकडून उमेदवार जाहीर झाली, शिंदे गटाचे सुद्धा उमेदवार जाहीर झाले महायुतीकडून, ओबीसी मोर्चा बहुजन आघाडीकडून सुद्धा त्या पद्धतीनं उमेदवार काल जाहीर झाला. कसं बघताय याकडे या सध्याच्या राजकारणात?
हे स- राजकारण म्हणजे या नाचातल्या फंडासारखं झालं साहेब, पोरखेळ. कोणी निवडून येते, आश्वासन देते, शेतकऱ्याचे गोरगरिबाचे कामं होत नाहीत. आज आमच्या या आसोला गावामध्ये भरपूर पाणी टंचाई आहे. आमदारानं मागच्या वेळेस येऊन घोषणा केली, ती योज ती घोषणा फुकटच केली. राहिला विषय शेतकऱ्या इतकी महागाई झाली, या केंद्र सरकारने इतकी महागाई करून ठेवली या मोदी सरकारनं. दुसरा विषय, सर्वसामान्य लोकाला जगणं मुश्किल आहे.
शेतीला माल भाव नाही.
शेतीला भाव नाही, पुन्हा ते व्यापाऱ्यापाशी माल गेल्याच्या नंतर हे केंद्र सरकार भाव देते. हां, शेतकऱ्यापासून माल गेला की केंद्र सरकार म- व्यापाऱ्याला भाव देते. इथं टोटल शेतकऱ्याची केंद्र सरकार छळवणूक करत आहे.
सोयाबीन आज काय भाव चालू?
अजूनही काही ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. अं, दादा, कशा पद्धतीनं या सध्याच्या राजकारणाकडे बघता? लोकसभेचं जे काही बिगुल वाजलेलं आहे, अनेक उमेदवार रिंगणामध्ये अं, त्या पद्धतीनं तयारी करताना पाहायला मिळतात. हवा कोणाची वाटतात?
हवेचं कसं आहे, आजच्या आमच्याकडे तीन रंगाचे तीन झाले. शिंदे गटाचे वेगळे, एकनाथ शिंदेचे वेगळे झाले आणि बहुजन आघाडीचे वेगळे. हे आम्हाला ह्या पण जागा दाखवलं होत्या.
आम्हाला गद्दार नको आम्हाला.
कसं काय थोडं आम्हाला कसं वाटतं, कोणीतरी नेता आपण निवडला तर चांगल्या तऱ्हेने आपलं काम जर जर करत असेल तर त्याच्यासाठी आपण चांगले आहोत, आपण त्याला मतदान करू, सगळे करू. कोणी जर झालं आजच्या काळात झालं की कोणालाच केला त्याला पुढे न्या, ते तिसऱ्यात बदलून चालले, ते आलं की त्याच्यात घुसायला विश्वास करायचा कोणावर? माझा एक म्हणा, विश्वास तरी करावा लागेल कोणा. आता आपण याच्यावर विश्वास केला तो निघून चालला, त्याच्यावर विश्वास केला तो. आता बघू कसं आहे ते जनतेचा एक तोल असा आहे की विचार करूनच जनता करणार आहे. आता पहिल्यासारखं नाही, पहिल्यापेक्षा अधिकच विचार करावा लागणार आहे.
येतो तुमच्याकडे येतो.
पहिल्यापेक्षा अधिकच विचार करावा लागणार. पहिला विचार जर केला तर आपण फेल गेलेला आहे. आजच्या काळात कसं झालंय की आपण जसं बघतो त्या हिशोबाने त्यांना जनतेला बघावं लागणार, त्याचं प्रोसिजर कसं करते, काय करते, कोणता माणूस कसं, या हिशोबाने सगळे करणार तर काहीतरी आपला फायदा होईल.
सगळ्या गोष्टीचा विचार या ठिकाणी करावा लागणार, कारण रातोरात अं, फुटाफूट होते, पक्षामध्ये फेरबदल होतात. त्या पद्धतीनं एका गटाचे दोन गट होतात, अशा सुद्धा भावना या ठिकाणी व्यक्त करतात.
आज आपण निवडायचं म्हणजे फार विचित्र आहे.
दादा, काय काय वाटतं?
आम्हाला वाटते कोणी आलं तर आमची पाण्याची परेशानी टंचाई दूर करावं. आणि इथं आमदार असो या खासदार असो, आमचं पंधरा वर्ष आले तर आम्हाला पाण्यात पियाय परेशानी आहे. दोन कॅनी मोटरसायकलवर जाऊन आणावं लागते पाणी. कोणी आलं तर नुसतं आश्वासन देऊन जाते आणि काहीच हो होत नाही.
नुसती आश्वासनाची खैरात या ठिकाणी केली जाते, अशा पद्धतीचे आरोप देखील केले जातात.
हं.
काका, कशा पद्धतीने बघता सध्याच्या राजकारणामध्ये? काय वय तुमचं आता, वय काय आहे, नाव काय?
साठ वर्ष माझं साठ
काका, कशा पद्धतीने बघता सध्याच्या राजकारणामध्ये? काय वय तुमचं आता, वय काय आहे, नाव काय?
साठ वर्ष माझं साठ वर्ष वय आहे. माझ्या अनुभवानं कसं आहे, आता पहिल्यासारखं राहिलं नाही. गठबंधन किंवा गावगाव शिवसेनेचे ग्रुप एक, काँग्रेसचा ग्रुप, असा ग्रुप. आता आता प्रत्येक घराघरात विचार करणारे माणूस झाले, कोणाला काय द्यायचं, कोणाला मतदान द्यायचं. यायनं तिथं मुंबईत बसून कोणी ठरवू शकत नाही की हे हा भाग आमचा, तो भाग तो त्याचा. आता बदल झालेला आहे. हा हा आणि आता स- सगळं कळायला ना भाव काय कोणाला, शेतकऱ्याला. आता आता मी जर
कोण हमी भाव देईल असं वाटतं सध्यामध्ये? आता शिंदे गटाकडून उमेदवार जाहीर झाले, महायुतीचे उमेदवार हेमंत पाटील असतील, नागेश पाटील महाविकास आघाडीचे सुद्धा उमेदवार त्या पद्धतीने जाहीर झाले. त्यानंतर ओबीसी मोर्चाकडून सुद्धा ते उमेदवार जाहीर झाले. अजूनही वंचित आघाडीचा उमेदवार ठरायचा राहिला. कसं पाहता या राजकारणाकडे, कोण हमी भाव देईल वाटतं?
आम्ही भावाचं आता नेमकं हे एवढी गठबंधन म्हणजे चांगलं भाजप सरकार वर असून त्यांनी देऊ शकले नाही. आता हे आता फुटीचं आल्यावर तर काय सांगू आता काय होणार आहे ते. समजा हे आघाडी महाविकास आघाडीचं जर आलं तर आता यांनी तर देऊच शकले नाही की हे महा हे जे भाजप सरकार किंवा केंद्र सरकार आता तर दिले अनुभव आहे की आज.
अशा पद्धतीचे देखील आरोप प्रत्यारोप या ठिकाणी केले जातात. सध्या निवडणुकीचं जे काही बिगुल वाजलेलं आहे त्या पद्धतीच्या चर्चा देखील होताना पाहायला मिळतात. विद्यमान खासदार असतील, विद्यमान आमदार असतील, या गावामध्ये सुद्धा अजून पोहोचले नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. कशा पद्धतीनं सध्याचं राजकारण सुरू आहे यावर सुद्धा काही प्रतिक्रिया या ठिकाणी ग्रामस्थांनी व्यक्त केल्यात.
आमचं.
माझे सहकारी भागवत उदास, मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.